तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण एका हनीमूनमुळे, हो मी बरोबर सांगतेय, एका हनीमूनमुळे नागासाकीवरती अणुबॉम्ब पडला. काय आश्चर्य वाटतंय, पण हे खरं आहे. कारण दुसऱ्या महायुद्धावेळी अमेरिकेनं जपानच्या हिरोशिमा आणि nagasaki या दोन महत्त्वपूर्ण शहरांवरती अणुबॉम्ब टाकल्याच्या आठवणींनी आजही जपानच्या लोकांच्या अंगावर शहारे येतात. खरं म्हणजे अमेरिकेच्या यादीमध्ये nagasaki हे शहरच नव्हतं. विश्वास बसणार नाही, पण एका मंत्र्याच्या हनीमूनच्या आठवणीमुळे ऐनवेळी nagasaki शहरावरती अणुबॉम्ब टाकण्यात आला होता. अमेरिकेच्या हवाई दलानं सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी हिरोशिमावर पहिला अणुबॉम्ब टाकला आणि यानंतर तीन दिवसांनी nagasaki या शहरावरती अणुबॉम्ब टाकून जपानला नेस्तनाबूत करण्यात आलं होतं. या घटनेबाबत अनेक खुलासे आता समोर येत आहेत, समोर येऊ लागलेत. अमेरिकेमध्ये अणुबॉम्ब बनवण्यात आला होता, मात्र हा अणुबॉम्ब जपानपर्यंत नेणं धोकादायक होतं आणि म्हणूनच दुसऱ्या महायुद्धामध्ये, दुसऱ्या युद्धामध्ये नाझी फौजा आणि जपानचं सैन्य हे वरचढ ठरत होतं. त्यातच अमेरिकेमध्ये हा अणुबॉम्ब जोडला तर तो अमेरिकेतच फुटण्याचा धोका हा सर्वाधिक होता आणि यामुळे शत्रूच्या प्रदेशात गेल्यानंतर मोठ्या विमानातच तो जोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आणि या विमानाचं नाव होतं एनोला गे. याबरोबरच या विमानामध्ये बारा सायनाइड या अतिजहाल विषाच्या गोळ्या देखील ठेवण्यात आल्या होत्या. आणि अमेरिकेचं हे जे ऑपरेशन होतं, हे ऑपरेशन जर फसलं असतं किंवा हवाई दलाचे सैनिक पकडले गेले असते तर त्यांना या गोळ्या खाऊन मरण पत्करण्याचे आदेश देखील देण्यात आले होते. जपानच्या कोणत्या शहरावरती अणुबॉम्ब टाकायचा याची याआधीच यादी देखील बनवण्यात आली होती, मात्र या यादीमध्ये नागासाकीचं नाव देखील नव्हतं. या यादीमध्ये कोकुरा, हिरोशिमा, योकोहामा, निगाटा आणि क्योटो या पाच शहरांची नावं होती. तेव्हा पंचवीस जुलै रोजीच क्योटो या शहराऐवजी नागासाकीचं नाव हे बदलण्यात आलं. याचा किस्सा देखील तसाच गमतीशीर आहे. म्हणजे अंगावरती काटा येतोय, पण हा किस्सा चर्चेला जातोय. अमेरिकेचे तत्कालीन युद्धमंत्री हेनरी एल स्टिम्सन यांनी ऐनवेळी नागासाकीचं नाव या यादीमध्ये बदललं. त्याचं कारण देखील तसंच होतं. स्टिम्सन यांनी क्योटो शहरामध्ये आपला हनीमून केला होता आणि त्यामुळे या शहराशी ते भावनिकदृष्ट्या जोडले गेले होते. या शहराशी जोडलेल्या आठवणींमुळे त्यांनी क्योटोऐवजी नागासाकीवर अणुबॉम्ब टाकण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. एका हनीमूनमुळे क्योटो शहराचा विध्वंस वाचला होता आणि nagasaki उद्ध्वस्त झालं.